नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर हा कापसासारखा मऊ नाश्ता बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला असं मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक मोठी वाटी पोहे घ्यायचे आहेत. पोहे जाड किंवा पातळ कोणतेही घेऊ शकता, पण पोह्याला अगोदर चांगल्या प्रकारे साफ करून घ्या. आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवली आहे. अशी तुमच्याकडे कोणतीही वाटी असेल तर ती सेट करून ठेवा. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर जवळपास 150 ग्रॅम इतके पोहे आहेत. आता ह्या पोह्यांना चांगल्या प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं रवाळ असलं तर चालेल, शक्य असेल तितके ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मंडळी, पोहे वाटून घेतलेले आहेत. तुम्हाला एकदा मी दाखवतो पोहे कसे वाटून घ्यायचे आहेत. हे पाहू शकता, बारीक रव्यापेक्षा पण थोडेसे बारीक आहेत. थोडेसे रवाळ असले तरी चालतील, पण शक्य असेल तेवढं तुम्हाला याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. आता ह्या कढाईमध्ये जवळपास 1 ते 1.5 चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे आपल्याला 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि असं बारीक कापून घ्यायचं आहे आणि ह्यांना चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. जास्त वेळ परतवू नका आणि ह्याला एकदम लाल करू नका, म्हणजे लसणाला एकदम जळू देऊ नका. लसूण जळलं की रेसिपीची चव एकदम बिघडून जाईल आणि गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. तर मंडळी, आपण पाहू शकता थोडासा लसणाचा रंग चेंज झालेला आहे आणि कच्चेपणा पूर्ण निघून गेलेला आहे. आता ज्या वाटीने मी पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेत आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही, फक्त एकच वाटी. जितक्या प्रमाणामध्ये आपण पोहे घेतले तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच 1 ते 1.5 चमचा चिली फ्लेक्स वापरायचा आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर 2 ते 3 मिरच्या त्यांना बारीक कापून घ्यायचं आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाण्याला छानशी उकळी येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी, अशी छानशी उकळी आलेली आहे. आता काय करायचं, जे आपण पोहे वाटून घेतले होते ते या पाण्यामध्ये थोडं थोडं टाकत ह्याला एकजीव करत जायचं आहे. एकसाथ पूर्ण पोहे टाकू नका, असं थोडं थोडं टाकत ह्याला एकजीव करत जावा, म्हणजे ह्याच्यामध्ये गाठी पडणार नाहीत आणि गाठी पडल्यास तरी त्याला असं मोडत जावा. तुमच्या पोह्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे इथे पाणी किती लागेल. मला तर जवळपास 1 वाटीच पाणी लागलेलं आहे, तुम्हाला जास्तसुद्धा लागू शकतं, थोडंसं जास्त लागू शकतं, जास्त नाही, एक अर्धा कप नाहीतर 1.25 कप पाणी लागू शकतं. आता जोपर्यंत हे पोहे चांगल्या प्रकारे शिजत नाही आणि पाणी पूर्ण शोषून घेत नाही तोपर्यंत आपल्याला चमचा चालवतच राहायचा आहे आणि गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे. तुम्ही वाटलंच तर ही रेसिपी कच्च्या पोह्याची सुद्धा बनवू शकता, पण कच्च्या पोह्याने रेसिपी नरम कापसासारखी होत नाही, म्हणून पोह्याला थोडंसं शिजवून घेतलं असं चांगल्या प्रकारे तर पोह्याची ही रेसिपी एकदम सॉफ्ट राहणार दिवसभर.
जास्त वेळ लागत नाही मंडळी, जवळपास मी 1.5 ते 2 मिनिटापर्यंत पोह्याला चांगल्या प्रकारे असं शिजवून घेतलेलं आहे आणि पोह्याने पूर्ण पाणीही शोषून घेतलेलं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि पोह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, ह्याला कोमट थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ह्याच्यामध्ये हात टाकू शकतो आणि चटका लागायला नाही पाहिजे जास्त, तेवढं थंड करून घ्यायचं आहे. चला तर ह्याला बाजूला काढून ठेवू. तर मंडळी, पोह्याचं स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण इथे रायता बनवून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला फक्त 1 चमचा तेल घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त तेल घ्यायचं नाही आणि तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या. आता इथे तेल गरम झालं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहे. तुम्ही कढीपत्तासुद्धा वापरू शकता किंवा लाल मिरच्यासुद्धा वापरू शकता. आता या दोन्ही जिन्नसांना फक्त 15 ते 20 सेकंदच परतवून घ्यायचा आहे, मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत. मिरचीचा कच्चेपणा गेला की थोडंसं तिखटपणा कमी होतो. तर मंडळी, एक 10 ते 15 सेकंद झालेली आहेत आणि मिरचीचा कच्चेपणासुद्धा गेलेला आहे आणि राई जिराचा कच्चेपणासुद्धा गेलेला आहे. आता गॅस फास्ट करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त 2च भाज्या वापरायच्या आहेत, ते म्हणजे एक कांदा बारीक कापलेला आणि सोबतच एक गाजर किसून घ्यायचा आहे. आणि गॅस एकदम फास्ट करायचा आहे आणि ह्याला परतवून घ्यायचा आहे फक्त 30 सेकंद. ह्याचा कुरकुरीतपणा राहायला पाहिजे आणि फक्त कच्चा वास जायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. ह्याला जास्त तुम्ही परतवून घेतलं आणि जास्त शिजवून घेतलं तर रायत्याची चव बिघडून जाईल. म्हणून जसं चायनीजच्या भाज्यामध्ये कसा कुरकुरीतपणा असतो तसाच कुरकुरीतपणा ठेवायचा आहे. फक्त 1 चमचा तेलामध्ये ह्याला परतवून घ्यायचा आहे आणि ह्याचा कच्चेपणा गेलेला आहे आणि कुरकुरीतपणा तसाच आहे. तुम्ही गॅस स्लो करून ह्याला परतवून घेतलं तर भाज्यांना पाणी सुटेल आणि हे जास्त प्रमाणात शिजलं जाईल. आता गॅस बंद करूया व ह्याला काढून थंड करून घेऊया. तर मंडळी, इथे मी जवळपास 100 ग्राम दही फेटून घेतलेली आहे आणि जास्त आंबट दही घ्यायची नाही, सप्पक दही घ्यायची आहे. आता ही फ्राय केलेली भाजी चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच याला दहीमध्ये मिक्स करायची आहे. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा बोलतो, फ्राय केलेली भाजी थंड झाल्यावरच दहीमध्ये मिक्स करायची आहे, नाहीतर तुम्ही गरम गरमच ह्या दहीमध्ये मिक्स केली की दही फाटण्याची जास्त शक्यता असते. सोबतच एक काकडी घ्यायची आहे किसून, चवीनुसार काळं मीठ वापरायचं आहे, चव एकदम अप्रतिम येणार. आता चांगल्या प्रकारे या दह्यामध्ये या सर्व जिन्नसांना एकजीव करायचा आहे. झाला की नाही झटपट रायता. असं भाजी थोडंसं फ्राय करून घेतली की रायता खायला एकदम चविष्ट लागतो. शिवाय दिवसभर तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये ठेवलं तरी हे चिवट लागणार नाही किंवा जास्त आंबटसुद्धा लागणार नाही. चला तर मंडळी, रायता तर पूर्ण तयार झालेला आहे. फटाफट आता आपण नाश्ता बनवायला घेऊ. तर मंडळी, पोह्याची स्टफिंग थंड झालेली आहे. इतकी पण थंड करून घ्यायची नाही, फक्त ह्याच्यामध्ये हात टाकून आपण ह्याला असं मॅश करून घेऊ शकता, एवढं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. जास्त थंड करून घेतलं की ह्याला मॅश करता जमणार नाही आणि पोह्यामध्ये कडकपणा येणार, म्हणून कोमट थंड करूनच घ्यायचं आहे.
तर ह्याला काही सेकंद मी असं मळून घेतलेलं आहे आणि छान असं एकदम गुळगुळीत झालेलं आहे. ज्या काही गाठी असतील त्यासुद्धा मोडून गेलेल्या आहे. आता काय करायचं, ह्या रेसिपीला आणखीन सॉफ्टपणा येण्यासाठी म्हणजे आणखीन नरमपणा येण्यासाठी इथे आपल्याला बटाटे वापरायचे आहे. हे 3 बटाटे घेतलेले आहेत, लहान साईजचे आहेत आणि ह्याला उकडून ह्याला किसून घेतलेलं आहे. हाताने मॅश करून घेऊ नका, शक्य असेल तर किसूनच घ्या. आणि ह्याचा फ्लेवर आणखीन चांगला येण्यासाठी इथे मी भरपूर प्रमाणामध्ये हिरवी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये पालकसुद्धा वापरू शकता किंवा मेथीसुद्धा वापरू शकता, ते सुद्धा तुम्हाला बारीक कापूनच घ्यायचं आहे. पण पालकला थोडंसं शिजवून घ्या किंवा मेथीलाही थोडंसं शिजवून घेतलं तरी चालेल. मेथीचा थोडासा कडवटपणा जायला पाहिजे, म्हणजे मुलांना खायला एकदम चांगलं लागेल आणि मुलांना सवयसुद्धा लागणार पालेभाज्या खायची. माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी फक्त कोथिंबीरच वापरत आहे. आता या सर्व जिन्नसांना म्हणजेच की कोथिंबीर आणि बटाट्याला चांगल्या प्रकारे ह्याला मॅश करत जायचं आहे, एकजीव करत जायचं आहे आणि एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा कसा असतो तसा तयार करून घ्यायचा आहे. तर आपण पाहू शकता आता हे भरपूरच नरम झालेलं आहे मंडळी. तर ह्याच्या बाइंडिंगसाठी आपल्याला इथे पीठ वापरायचं आहे. आता पीठ आपल्याला कोणतं वापरायचं आहे, गव्हाचं पीठ वापरायचं आहे. पण गव्हाच्या पिठाला चाळून घ्या, ह्याच्यामध्ये कोंडा नसायला पाहिजे, एकदम हलकं करून घ्यायचं आहे. आणि पिठाचं प्रमाण अंदाजे असणार आहे. इथं मी 2 ते 2.5 चमचे पीठ वापरलेलं आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. जास्तही घट्ट मळू नका आणि जास्तही सैल मळू नका. आणि पीठ कोरडं पडलं असेल तर इथे जवळपास आपल्याला 1 चमचा पाणी लागेल. तुम्हाला पाणी वापरायचं नसेल आणि चव एकदम भारी पाहिजे आणखीनच तर तुम्ही 1 चमचा दही वापरलं तरी चालेल. पण मी दही नाही वापरत, कारण की आपण रायता बनवलेलाच आहे, त्यासाठी इथे दही वापरायची नाही. नुसतं पाण्यानेच आपण ह्याला मळून घ्यायचं आहे. तर मंडळी ह्याला बाइंडिंग येईपर्यंत ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. त्या हिशोबानेच मला इथे 5 ते 6 चमचे गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि ह्याला मस्त असं बाइंडिंग आलेली आहे. तुम्हाला कमीसुद्धा लागू शकतं किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. तुम्ही बटाट्याचं प्रमाण किती घेतलेलं आहे त्या हिशोबाने गव्हाचं पीठ लागू शकतं. आणि मस्त हे पीठ लवचिक झालेलं आहे आणि एकदम सॉफ्ट झालेलं आहे, पाहू शकता. आता काय करायचं, थोडंसं पीठ घ्यायचं आहे ह्याच्यामधलं आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. असा उंडा बनवून घेतलं की फटाफट आपण ह्याला आकार देऊ शकतो. म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ लागलेलं आहे किंवा तुम्ही मैदासुद्धा वापरलं तरी चालेल. आता पोळी पाटाला थोडंसं पीठ लावायचं आहे, म्हणजे या उंड्याला पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे कोटिंग करून घ्या. आपल्याला चपातीसारखंही लाटायचं नाही आणि पराठ्यासारखंही लाटायचं नाही, म्हणजेच की जास्त पातळसुद्धा लाटायचं नाही आणि जास्त जाडसुद्धा लाटायचं नाही. मीडियम टाईपमध्ये लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला चपातीप्रमाणे गोल आकार देता येत नसेल तर एक दुसरी आयडिया आहे माझ्याकडे. आता हे चांगल्या प्रकारे लाटून झालेलं आहे आणि मी तुम्हाला ह्याची रुंदी दाखवतो. ना जास्त पातळ ना जास्त जाड, अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता असं कोणतंही एक ढाकण घ्यायचं आहे आणि एक समान आकार काढून घ्यायचा आहे. असं मस्तपैकी एक समान आकार काढून झालं की दिसायलाही चांगले दिसतात आणि ना जास्त पातळ होतात ना जास्त जाड होतात. आता ह्या पिठाला सुद्धा दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करू आणि पाहू शकता काय मस्त गोल आकार आलेला आहे.
जबरदस्त असा गोल आकार आलेला आहे, पाहू शकता. तर मंडळी, मी इथे अगोदरच गॅसवर पॅन ठेवला आहे. तुम्ही वाटलंच तर तव्यावर सुद्धा ह्याला भाजू शकता, पण अगोदर याला तेल लावायचं नाही. पॅन अगोदर चांगल्या प्रकारे गरम करून घ्या, मगच ह्याच्यावरती आपल्याला हा पराठा ठेवायचा आहे. तुम्ही याला पराठा बोलू शकता किंवा पोह्याची चपाती बोलू शकता, नाव काही पण द्या, पण चवीला एकदम भन्नाट लागतो. एका बाजूने थोडासा भाजू देऊ, मगच ह्याला उलटून घ्यायचं आहे, पण अगोदर तेल लावायचं नाही. असं काही सेकंद ह्याला भाजून घेतलं की ह्याला हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, जवळपास 1 ते 2 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. आणि पाहू शकता खालतून थोडंसं भाजलं गेलं आहे. तर आता ह्या वेळेस आपल्याला ह्याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं आहे, काही थेंबच तेल सोडायचं आहे, जास्त नाही. तुम्ही वाटलंच तर तुपामध्ये सुद्धा याला भाजू शकता. जबरदस्त असा हा पौष्टिक नाश्ता, म्हणजेच की बटाटे वापरून, गहू पीठ वापरून मस्त असा हा हेल्दी नाश्ता तयार होतो. तुम्ही नाश्त्याला बनवा किंवा डब्याला बनवा किंवा सर्वांसाठी असा नाश्ता बनवला की तुम्हाला दुपारचं जेवण बनवायची सुद्धा गरज पडणार नाही. तर मंडळी, तुम्ही पहिल्या वेळेस माझ्या चॅनलवर असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीने मी उरलेले पूर्ण नाश्ते भाजून घेतो आणि ह्याला सुद्धा मी आता प्लेटमध्ये काढून घेतो.
एक वाटी पोहे व 2 ते 3 उकडलेले बटाटे वापरून जवळपास 15 असे पोह्याचे नाश्ते झालेले आहेत. तुम्ही भरपूर प्रकारचे पोह्याचे पदार्थ खाल्ले असतील किंवा बनवले असतील, म्हणजेच की थालीपीठ, डोसे, घावणे, उत्तप्पा असे भरपूर पदार्थ तुम्ही खाल्ले असतील. पण एकदा माझ्या पद्धतीने पोहे आणि बटाटे मिसळून सोबत गव्हाचं पीठ मिसळून अशी रेसिपी बनवा, जबरदस्त कापसासारखी मऊ लुसलुशीत. पाहू शकता, हे पहा, दिवसभर तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा हे असेच नरम राहतील. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि सोबत असा रायता, काय खमंग लागते ही रेसिपी खाण्यासाठी, तुम्ही बनवाल तर तुम्हाला कळेलच. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.